नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उंदीर घरातच काय, घराच्या बाहेरही दिसणार नाही असा जबरदस्त आणि पॉवरफुल उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणतंही केमिकल किंवा कोणतंही औषध आपण इथं वापरणार नाही. बऱ्याच वेळा उंदीर मारण्याचं औषध टाकल्यानंतर उंदीर इकडे तिकडे जाऊन मरतात आणि घाण वास सुटतो, तेव्हा आपल्याला समजतं की इथं उंदीर मेलेला आहे आणि ते साफसफाई करायची म्हटलं की आणखीन काम वाढतं. त्यामुळं उंदीर न मारता घरातून पळवून लावणं कधीही चांगलं. उंदीर आपल्या घरातील महागड्या वस्तू खराब करतं आणि शरीरालाही आणि आरोग्यालाही त्यापासून धोका असतो. घरामध्ये उंदीर असला की आरोग्याला सुद्धा धोका असतो आणि मग घरातून त्यांना घालवण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय शोधतो आणि केमिकल्स असलेले औषध, कीटकनाशक आणतो आणि ते कीटकनाशक आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतात. त्यामुळं असे कोणतेही केमिकल्स असलेले कीटकनाशक न वापरता असे घरगुती पद्धतीनं घरातीलच काही घटक घेऊन अगदी कायमचे उंदीर पळवून लावू शकतो. दुकानामध्ये किंवा घरामध्ये उंदीर असले की नक्कीच धान्याची नासाडी करतात आणि त्यासाठी खूपच युजफुल आणि पॉवरफुल अशी रेमेडी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला जो उपाय करायचा आहे तो आहे केळी. तर इथं एक केळी मी घेतलेली आहे. आता केळी आपल्याला इथं घ्यायची नाही, तुम्ही हवं असल्यास केळीसुद्धा घेऊ शकता, पण इथं मी फक्त केळीच्या सालाचा उपयोग करणार आहे. तर केळीच्या सालापासून सुद्धा उंदीर पळून जाऊ शकतात. हा एक असा घरगुती अगदी सोपा असा उपाय आहे आणि खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला येणार आहे. कारण केळी जी आहे हे केळी फक्त केळीची सालसुद्धा आपण इथं घेऊ शकतो आणि तुम्हाला हवा असल्यास तुम्ही केळीसुद्धा घेऊ शकता. याचे केळीच्या फक्त वासाने सुद्धा आपल्या घरातील उंदीर पळून जातात. तर याची मी साल फक्त घेतलेली आहे आणि या सालीने सुद्धा उंदरं घरातून पळून जातात. तर ते कसं हे आता पाहू. उंदीर केळ खाण्यास घाबरतात आणि त्याच्या वासाने उंदीर पळून जातात. केळाचे जे तुकडे आहेत हे तुकडे आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचे आहेत की जिथं उंदराचा जास्त प्रादुर्भाव आहे, जिथं उंदीर जास्त फिरतात, जिथं उंदराची बीळ आहेत, अशा ठिकाणी आपल्याला हे छोटे छोटे तुकडे करून आपल्याला टाकायचे आहेत. केळी उंदीर घालवण्यासाठी खूप सोपा असा उपाय आहे. इथं आपण कोणत्याही केमिकलचा उपयोग केलेला नाही, त्यामुळे बिनधास्त आपण याचा वापर करू शकतो. खूप सोपा उपाय आहे, खूप लवकर याचा इफेक्ट मिळतो आणि आपल्याला लवकर रिझल्ट येतो. केळीचे असे छोटे छोटे आपल्याला तुकडे करायचे आहेत आणि जिथं उंदराची बिळं आहेत की तिथं आपल्याला हे टाकायचे आहेत किंवा मग जिथं उंदराचा जास्त वावर आहे अशा ठिकाणी आपल्याला हे केळीचे तुकडे टाकायचे आहेत.
केळीच्या फक्त वासाने उंदीर पळून जातात. केळी उंदीर घाबरतात, त्यामुळे केळीची साल आपल्याला उंदीर पळवून लावण्यासाठी खूप उपयोगी पडणारी आहेत. उंदीर घरातील नासाडी करतात, घरातील वस्तू नष्ट करतात, अन्न प्रदूषित करतात, विद्युत तारा किंवा मग केबल कुरतडून खातात, महत्त्व कागदपत्रे तडतात किंवा मग कपडे असोत, बेडशीट असोत, कुशन कव्हर असेल, असे कोणत्याही वस्तू त्या कुरतडून टाकतात. तर त्यांचा नायनाट हा केलाच पाहिजे. आपल्याला घरातून कायमचे उंदीर पळवून लावण्यासाठी खूप सोपा असा हा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, असे पेपरचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि या तुकड्यावरती आपल्याला हे केळीचे जे आपण तुकडे केलेले आहेत हे तुकडे थोडे थोडे ठेवायचे आहेत आणि जिथं उंदीर फिरतात रात्रीच्या वेळेला आपल्याला हे पेपर ठेवून द्यायचे आहे. आडगळीच्या ठिकाणी किंवा उंदराची बिळं आहे ठिकाणी किंवा मग जिथं उंदीर तुम्हाला दिसतील अशा ठिकाणी आपल्याला हे पेपरचे तुकडे ठेवायचे, त्याने सुद्धा उंदीर पळून जातात. आता आपण दुसरा उपाय पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथं 2 ते 3 चमचे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही इथं कोणतंही दुसरं पीठ घेऊ शकता, ज्वारीचं असेल किंवा गव्हाचं असेल किंवा मग थोडासा मैदासुद्धा इथं घेऊ शकता. पण बेसनचा जो वास असतो त्या वासामुळे उंदीर हे आपण जे ठेवलेले घटक आहेत ते खाण्यासाठी येतात. त्यासाठी आपल्याला इथं बेसन पीठ घ्यायचं आहे. इथं 2 ते 3 चमचे मी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दुसरा घटक घालायचा आहे, तो आहे हिरवी मिरची. तर हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये घातल्यानंतर उंदीर पळून जातात. तर हिरवी मिरची आपल्याला काय करायचं आहे, 2 ते 3 तिखट अशा मिरच्या घ्यायच्या आहेत आणि याचे छोटे छोटे आपल्याला बारीक असे तुकडे करायचे आहेत. आता उंदीर मारण्यासाठी जालिम असा उपाय म्हणजे हिरवी मिरची आहे. लाल मिरचीचा या अगोदर मी उपाय तुम्हाला सांगितलेला आहे माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आता जो आहे हा हिरव्या मिरचीचा आहे. हिरव्या मिरचीनं सुद्धा उंदीर आपल्या घरातून. आणि आपल्याला इथं 3 ते 4 अशा छोट्या छोट्या कापूरच्या वड्या लागणार आहेत आणि एक छोटंसं असं तुरटीचा आपल्याला खडा घ्यायचा आहे. आता हे दोन्ही हे साहित्य आपल्याला छान खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. घरातून उंदीर पळवून लावण्यासाठी जबरदस्त असा हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तेव्हा नक्की ट्राय करा. याच्याने 100% असा खात्रीशीर असा हा उपाय आहे आणि तुम्हाला खूप सुंदर असा रिझल्टसुद्धा येणार आहे. आता हे बारीक असं कुटून घेतल्यानंतर आपल्याला हे पिठामध्ये हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे आपण घालणार आहोत ते आहे तंबाखू. इथं आपल्याला 1 ते अर्धा चमचा इथं तंबाखू घालायची आहे आणि तंबाखू घातल्यानंतर उंदीर जे आहेत त्या तंबाखूच्या वासाने पळून जातात. त्यासाठी आपल्याला इथं थोडीशी तंबाखू घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पावसाळ्यामध्ये जास्त करून उंदराचा प्रादुर्भाव, याचं कारण असं आहे की पाऊस पडल्यानंतर चिखल होतो आणि चिखल झाल्यानंतर त्याची जी बिळं असतात ते बिळं बुजले जातात आणि उंदीर जे आहेत हे आसरा शोधण्यासाठी घरामध्ये प्रवेश करतात किंवा मग फार्म हाऊसमध्ये किंवा मग आपल्या शेतामध्ये एखादं छोटंसं शेड असेल, त्यामध्ये आपण धान्य साठवतो, असं एक छोटंसं घर असेल तर तिथं आसरा शोधण्यासाठी जातात आणि तिथं धान्याची नासाडी करतात, घरामध्ये शिरतात आणि घरामधील सर्व वस्तूंची नासाडी करतात. आणि त्यामुळं मग उंदीर मारायचं म्हटलं की मग ते केमिकल्सचे औषध आणायचं, मग त्यापासून आपल्या आरोग्याला धोका असतो. लहान मुलांच्या जर हातामध्ये गेलं तर ते सुद्धा खूप धोकादायक आहे. त्यासाठी आपल्याला केमिकल्सचा उपयोग न करता अशा घरगुती छोटे छोटे उपाय करून आपण उंदीर घरातून पळवून लावू शकतो. पीठ मळल्यानंतर याच्यावरती थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. खाण्याचं तेल म्हणजे गोड तेल इथं थोडंसं घातलेलं आहे. एक चमच्याभर आपल्याला तेल घालायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचे छोटे छोटे आपल्याला गोळे बनवायचे आहेत. आणि हे बनवलेले जे गोळे आहेत हे गोळे संध्याकाळच्या वेळेला जेव्हा घरामध्ये अंधार असतो अशा वेळेस आपल्याला हे गोळे जिथं उंदीर फिरतात अशा ठिकाणी ठेवायचं आहे. जास्त करून किचन ओट्यावर, जिथं आपल्या बेसिनमध्ये खरकट आहे अशा ठिकाणी किंवा मग देवघराच्या खालती किंवा मग जिथं आडगळीचं साहित्य आहे अशा ठिकाणी आपल्याला ह्या गोळ्या ठेवून द्यायच्या आहेत. त्यामुळं काय होतं, ह्या गोळ्या ज्या आहेत ते उंदीर खातात आणि मग त्यांच्या पोटामध्ये पोट बिघडतं आणि पोटामध्ये गुडगुडी होते आणि त्यानंतर काय उंदीर घरातून बाहेर धूम ठोकतात. असे छोटे छोटे उपाय करून आपण घरातील उंदीर पळवून लावू शकतो. अतिशय सोपी आणि घरगुती अशी ही होममेड रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. त्यातून उंदीर पळवून लावण्यासाठी अगदी सोपे असे मी दोन तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत, तेव्हा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.